रात्रीचा दिवस करून आणि कधीकधी शेकडो किलोमीटरचा प्रवास करून अनेकांचे प्राण वाचविणाऱ्या बुलढाण्यातील एका इसमाचा अपघाती मृत्यू जनमानसाला सुन्न करणारा ठरला. नियती नशीब कधी काय करेल याचा कोणी अंदाज व्यक्त करू शकत नाही असे म्हणतात. लोणार तालुक्यातील एका अपघातात ह्याचाच दुर्दैवी प्रत्यय आला. अक्षय उकंडा असे अपघातात ठार झालेल्या इसमाचे नाव आहे. तो लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू आईचा तांडा येथील रहिवासी होता. रुग्णवाहिका चालक असलेल्या अक्षय आणि त्याच्या परिवाराचा उदरनिर्वाह यातून तटपुंजा कमाईतून भागविला जायचा. काल मंगळवारी रात्री उशिरा तो चालवीत असलेल्या रुग्णवाहिकेला एका भरधाव मालवाहू वाहनाने जोरदार धडक दिली. बीबी दुसरी बीड मार्गावरील पेट्रोल पंपाजवळ हा अपघात झाला. ही धडक इतकी भीषण होती की रुग्णवाहिका समोरून ओळखू नये इतक्या इतकी चेपली गेली. यामुळे चालक अक्षय जागीच दगावला. या दुर्दैवी घटनेचा पुढील तपास बीबी पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे बीबी परिसरासह लोणार तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.